Bigg Boss मराठीचा पाचवा सीझन अगदी पहिल्याच दिवसापासून प्रचंड चर्चेत आहे. बिग बॉसच्या घरातील प्रत्येक सदस्य चर्चेत असून काही सदस्यांना ट्रोल केलं जात आहे तर काहींना प्रेक्षकांचा सपोर्ट मिळतोय. बिग बॉसमधील रील स्टार सूरज चव्हाणला प्रेक्षकांचा सपोर्ट तर आहेच, पण त्याचबरोबर अनेक मराठी कलाकारांनी त्याला सपोर्ट केला आहे. अशातच बिग बॉस मराठीच्या घरातील सूरजचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तो त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल सांगत आहे. व्हिडिओमध्ये Nikki सूरजला विचारते की तुला प्रेमात धोका मिळालाय? त्यावर सूरज म्हणतो, भेटलाय Nikki. आणि घनश्याम हे ऐकून आश्चर्यचकित होतो. Nikki पुन्हा त्याला विचारते, तू प्रेम केलं होतं का तिने तुला बुक्कीत टेंगूळ दिला? सूरज म्हणतो, नाही, माझ्याबरोबर चांगली राहायची, बोलायची, पण तिला दुसरा चांगला मुलगा आवडला, गोरापान, लगेच गेली मला सोडून गुलीगत धोका देऊन. पुढे सूरज म्हणतोय, मग मला खूप राग आला, मी ठरवलं स्वतःचं काहीतरी करायचं. मग असा मोठा स्टार बनलो की लोकांच्या मनावर राज्य केलं. झापूक झुपूक गाणी वाजताय आपली. Nikki त्याला विचारते, कधी बघितलंय का तिला परत? त्यावर सूरज म्हणतो, आता नाही, चांगलं चाललंय बिचारीचं, उलटं भारी वाटतंय, खुश आहे ती तिच्या आयुष्यात. सूरजचा हा साधेपणा खूप जणांना भावनिक करतो. दरम्यान दुसऱ्या आठवड्यातील भाऊच्या धक्क्यावर Ritesh Deshmukh ने सुद्धा सूरजचं कौतुक करत त्याला शाबासकीची थाप दिली होती. मला हे सांगायला अभिमान वाटतो की सूरज चव्हाण हे स्वतःचं घर म्हणून साफ करत आहे. मी सर्व सीझन पाहिले. बिग बॉसच्या इतिहासात एकमेव स्पर्धक असतील ज्यांनी या घराला आपलं घर मांडलं, ते म्हणजे सूरज चव्हाण. आपल्या घरातील धूळ कचरा बाहेर काढतो ना, तेव्हा घरातील निगेटिव्हिटी गोष्ट बाहेर जाते. या घरातील निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही एकमेव पॉझिटिव्ह गोष्ट आहात. Marathi Bigg बॉसमधील सीझन 5 हा शो आत्तापर्यंत सर्वाधिक रेकॉर्ड मोडणारा शो बनला आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे सूरज चव्हाण. तुम्हालाही सूरज चव्हाणचा गेम कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपल्या बाबूला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.